Hi, good morning guys. आज गणपतीचा पहिला दिवस, गणेश उत्सव. सर्वांना प्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा ब्लॉग माझा नाही आहे, हा ब्लॉग माझ्या भाचीचा म्हणजेच Rushika Jayesh ठोंबरे हिचा आहे. पण त्या ब्लॉगची सुरुवात मी केली आहे, कारण की तिचा बाबू लहान आहे आणि तिची अजून तयारी झालेली नाही आहे. नंतर ती दिसेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर चला बघूया आता आपण, आपला गणपती बाप्पा पण आलेला आहे. तुम्हाला दाखवतेच गणपती बाप्पा कसा आहे आपला. आणि सर्वांची तयारी चालू आहे, सर्व नैवेद्य वगैरे बनवायचं, जेवण बनवायचं, सर्व काही चालू आहे. नंतर दाखवतेच तुम्हाला, सर्व काही दिसू शकेल. बघू शकता तुम्ही आता मस्तपैकी असे देव बाप्पासाठी मोदक नैवेद्य बनवायला घेतलेले आहेत. बघू शकता देव बाप्पासाठी मस्त अशी कंठी बनवायला घेतली आहे. आता बघू शकता तुम्ही इथे देवासाठी नैवेद्याचा प्रसाद चालू आहे, शिऱ्याचा प्रसाद. आणि त्या साईडला ताई पनीर तळतायत, पनीरची भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे. ताई झाला का पनीर तळून?
हो झाला.
दाखवा. हां, ओला वाटाणा आणि पनीरची भाजी. ओके, इथे भाजीची ग्रेव्ही चालू आहे. इकडे एक भाजी आपली ऑलरेडी रेडी झालेली आहे बिरड्याची. एक भाजी तयार झालेली आहे बिरड्याची, ही बघा, शेवगा बिरडा सगळं मिक्स. आणि इकडे वरण.
ओके.
ओके, नाही पनीरची ग्रेव्ही चालू आहे इथे. या सगळ्या गोष्टींमध्ये माझा पण हात आहे का, नाही तर तुम्हाला वाटेल मी फक्त मोबाईल बघायचं काम करते.
नाही हो, आता माझी जाहिरात भेटली.
काय करता इथे मी?
मला
खीरीची तयारी चालली, खीर खीर झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच.
खीर आमच्या मामीच्या हातची मस्त गोड गोड लय भारी लागते, एकदा खायला या.
हा, सगळीच या. आणि आईच्या हातचे आमचे मोदक.
आता तयार आहे. बघा तुम्ही किती मस्त अशी कंठी बनवलेली आहे. आता पूर्ण तुम्हाला काढून दाखवते. थांबा.
किती यांची बनवलेली आहे कंठी?
आ अकरा तो पण वापरला.
सात यांची, अकरा.
बघा मस्त अशी सुंदर कंठी बनवून तयार आहे.
इथे बघू शकता तुम्ही आता गणपती बाप्पाची तयारी चालू झालेली आहे स्थापनेची.
सोनू.
ए जरा ते कार्याला स्वस्तिक करे माझा फिनेलचं तिचं भाग.
लागल डोक्याला.
तशी खीर बनवायला घेतलेली आहे आमच्या मामीनी. बघा किती मस्त टोप भरून पूर्ण घरच्या तांदळांची आहे ती पण आमच्या घरच्या खेती की घर की खेती आहे.
घरच्या तांदळाची खीर आहे, घरच्या <laughs> घरकी घेते.
ही आमची मामी शेफ भाग्यश्री मडवी.
हा छोटी मामी आणि त्या दुसऱ्या त्यांच्या मिरच्या अर्धवट ठेवल्यात आणि लादी पुसायला गेल्यात.
आणि आमच्या मोठे मामी कुठे आहेत? हा इकडे बघा, अर्धवट काम ठेवून गेलेली आमची मोठी मामी. भरपूर बिझी असते ती,
हा खूपच.
तिची अपॉइंटमेंट लवकर भेटत नाही.
आमच्या कोणाला पण भेटत any time free.
Any time free.
त्या कामामध्ये एकदम व्यस्त असतात.
हे आमचे बिनकामाचे माणूस आलेले आहेत.
आता तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो कशी झाले.
झाल्यानंतर दाखवतो आता तुम्हाला, मस्त खाऊन दाखवतो आम्ही तुम्हाला.
हम्म. कशी टेस्ट झाली ती अशी दाखवून फायदा नाही ना.
ते झाले ती अशी दाखवून फायदा नाही, खाऊन दाखवायची.
हा तुम्ही पण या खायला.
सर्वांनी या गणपतींना.
हम्म. राहिली तर उद्या देऊ तुम्हाला. उद्या तुम्ही सकाळी ब्लॉग बघा आणि लगेच तुम्ही या.
हा लगेच या. मोरया जय गणपतीचा जय जयकार.
गणपती आमचा सिंह.
थोडासा असा थोडासा.
बघा देवाची स्थापना झालेली आहे मस्तपैकी. सुंदर अशी देवाची कंठी, हे देवाचं नैवेद्य. हाय.
हे आमच्या देवीचं नैवेद्य आहे. तुम्हाला आमची देवी पण दाखवतो प्रत्यक्ष. आमच्या देवीचं साक्षाण भरपूर आहे, बघू शकता. सुंदर असं देवीचं रूप. आणि हे शंकराची पिंडी आहे आणि गणेशाची मूर्ती पण आहे.
माझी तयारी झालेली आता, बघू शकता तुम्ही साऊथ इंडियन लुक केलेला आहे आज मी. हा आहे माझा पूर्ण लुक. चला आता बघूया किचन मध्ये काय शिजतंय. इकडे इकडे जेवण बनवण्यासाठी भांडणं चालू आहेत. इकडे बघा काय चालू आहे, जेवण बनवण्यासाठी भांडणं चालू आहे.
काय खाल्लं सांगते त्या पण ना सांगला.
बारकी आम्ही जोरा जोरात जेवण बनवते.
टेस्ट करायला या तुम्ही, मग समजेल कोणी बनवले ते.
बाबा आताची चव लगेच समजेल, शिरोल्याची चटणी
डायरेक्ट समजेल. हा ती बघा शिरोळी.
ही बघा, शिरोली पेस्ट केलेली आहे शिरोलींची.
पहिला भाजली,
पहिला भाजली आणि मग पेस्ट केली.
हा
मिरची, अद्रक चटणी.
चटणी बनवून घेतलेली आहे ती. अद्रक, लसूण, मिरची सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून त्याला पेस्ट करून घेतली आहे.
हा, आणि आता इकडे कांदा.
आमच्या सासूबाईंनी भाकरी टाकल्या तर का?
हा, एकटीने द्या पण
हा, एकटीने भाकरी टाकल्यात आमच्या सासूबाईंनी.
एकटीने welcome.
आलो बरं, थांब बरं दोन मिनिट.
मस्त असा सुगंध सुटलेला आहे शिरोल्याच्या चटणीचा.
हो हो.
मस्त अशी झालेली आहे.
काही ना काही ना आवाज दे. समर्थाचे मित्र बघा बघा, वा वा वा. आ? मोरया.
हा हो हो
हम्म.
बाबू, पहिल्या वर्षाचा पहिला मोदक.
हा बरोबर बरोबर.
या खायला सर्वांनी.
आईची आमच्या एक महत्वाची गोष्ट हरवलेली आहे.
कशी?
आई खूप परेशान झाले आणि ती मला भेटले.
बघ बघ, पाच तोला दाखवलेलं बघा.
आता जेवायला बसते. वाढणार बघा आमचा, बसूनच वाढतंय.
हाय.
हा जाम दमले, बसले आणि वाढतंय जेवायला.
पै खूप दुखतात ना.
पै दुखतात म्हणून बसूनच वाढते ती. बघा वरण भात भाजी बिरडा.
बिरडांचं जरा फेन झाली.
येत ना तुझा झाला.
तर बघू शकता हा आमचा बारा नंतरचा लुक आहे. रात्रीचे दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि खूप दमलेलो आहोत. आता आमची बड्डेची तयारी आहे. आमच्या कोणाचा बड्डे असेल तुम्ही
चिनू, उठ.
तुम्ही गेस करा कोणाचा बड्डे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाचा बड्डे.
उठ लवकर. उठ, तोंड धुवून यावं, चल आपण.
ते नंतर तुम्हाला समजेलच कोणाचा बड्डे आहे ती.
चल मागे लवकर चल.
हा
मागे लवकर.
दिसता म्हणा माग
हा सगळे दिसतात ना.
चला या.
चांगले दिसतात.
घ्या लवकर.
तो केकाव नको असं म्हणजे सोन्याच्या अंगावर.
बाजू बाजू बाजू. चिनू आली का? घ्या चला, घ्या घ्या.
Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Pari.
आमचा फोटो का रे?
आता तुम्ही बघू शकता कोणाची एंट्री झाली
ए परी,
वहिनी फोटो काढा.
ती.
हा आता तुम्ही बघू शकताय परीपेक्षा डेंजर असा लुक करून आलेली आहे परीची मावशी सक्षम.
Side change, side change.
Side change. मम्मीचा बर्थडे झालेला आहे तरी पण परीची काही पावडर लावून होत नाही.
हिला बोलता खरी पावडर लावणार, हिला बोलता खरी पावडर लावणार.
या लवकर लवकर. चिनू तू लावली पावडर बेटा? Okay good.
बुतीन बुतीन बुतीन.
चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
सकाळपासून काही माझं कारण बघता नुसती.
झोपतो आता आम्ही पण. बाय बाय. चला बाय बाय करा. Bye bye bye
अरे माझा
bye bye bye.
मला नाही Bye.
ए उषा.